वरी हात करायचा.
का बरं तुम्ही या ना.
एक डिव्हाइस, हा जो डिव्हाइस बनवला आहे तो कोरोनाच्या बाबतीत जी समस्या निर्माण झालेली आहे, मानवी शरीर आणि कोरोना विषाणू याच्यामध्ये संपर्क येऊ नये याच्यासाठी सगळी दुनिया आणि सगळा समाज झटतोय, आपला देश त्यासाठी पूर्ण लॉकडाऊनमध्ये आहे. आणि अशी परिस्थिती आम्हाला जाणवली की लोक घाबराटीमध्ये आहेत, लोक बिथरलेले आहेत, लोकांना आरोग्य विभागानं जे सूचना दिल्या त्या सूचना व्यवस्थित कळत नाहीत, कळल्या तरी त्यांची सवयीमुळं त्या लागू करता येत नाहीत, त्यांच्या लक्षात राहत नाही, त्यांच्या डोक्यामध्ये वेगवेगळे ताण आहेत, वेगवेगळ्या समस्या आहेत, त्या समस्या घेऊन लोक हिंडत आहेत. आणि त्या मामल्यामध्ये तोंडाला हात लावायचा नाही, नाकाला हात लावायचा नाही, अशा काही गोष्टी ते विसरून जात आहे. त्याच्यामुळं एक आमच्या डोक्यामध्ये एक कल्पना आली की आपण हे असं काहीतरी एक रिवाईज केलं पाहिजे, जेणेकरून की हात आपोआप, शरीर आपोआप स्प्रे होईल आणि त्याच्यामध्ये विषाणूनाशक द्रावण आरोग्य विभागानं सुचवलेलं असेल. हे डिव्हाइस आता जे बनवलं आहे आपण, हे डिव्हाइस प्रत्येक शेतकऱ्याच्या घरी स्प्रे पंप आहे, त्याला थोडासा चेंज केलं तर हे सहज बनवता येण्याजोगं इक्विपमेंट आहे. आणि आपल्या देशामध्ये, आपल्या समाजामध्ये शेतकऱ्याकडे, प्रत्येक शेतकऱ्याकडे हा पंप आहे. बॅटरी ऑपरेटेड पंपला एक कनेक्शन फक्त लावलेलं आहे आपण, आणि ते कनेक्शन इकडून ह्या फळीच्या खाली असं सिस्टम केलं आहे की ते एक बटन आहे, ते टच होईल, धन आणि ऋण प्रभार वाहत राहील अशा पद्धतीचं नियोजन केलं आहे. आणि ह्या फळीवर असा लोड आला की ते चालू होती मोटर, आणि याला स्प्रिंग बसवल्यामुळे हे वरी उचलतं नंतर फळीवर, म्हणजे माणूस फळीवर गेला की स्प्रे अंगावर पडतो, गार लागलं की हात वरी करतो, सगळा स्प्रेमध्ये जंतुनाशक असल्यामुळं ते चांगल्या पद्धतीनं हात आणि चेहऱ्यावर पण पडतं, ते शरीरावर कपड्यावर पडतं, आणि विषाणू आणि माणूस ह्याच्यामध्ये अंतर राहतं, काही अंशी तरी अंतर राहील अशी माझी म्हणजे समज आहे.
समोर बघा. तोंडावर.
सार्वजनिक ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी मेडिकल आहे, ज्या ठिकाणी दवाखाना आहे, अशा ठिकाणी ह्याचा चांगला उपयोग होऊ शकतो. आणि माझी इच्छा आहे की लोकांनी ह्याला वापर करावं आणि अंमलबजावणी करावी.